kidney fail निघाल्या. त्यानंतर त्यांच्या रिपोर्टनुसार दोन्ही kidney fail निघाल्यानंतर मला स्पेशल गाडी करून चंद्रपूर इथे सरकारी दवाखान्यात जावं लागलं. तिथंसुद्धा त्यांनी ब्लड तपासला आणि युरिया तपासला. तिथेसुद्धा माझ्या दोन्ही kidney fail निघाल्या. त्यांच्या सल्ल्यानुसार मी तिथं गळ्यातील हे कोणती नळी म्हणून सर, गळ्यातील ते जे dialysis करायचे एक नळी टाकली आणि तिथे मी 23 आणि 27 तारखेला dialysis करून घेतलं. त्यांच्यानंतर मी पुन्हा उमरी इथं वापस 6 दिवस भरती राहिलो आणि त्यांच्यानंतर मी उमरी इथं वापस आलो. मग उमरी इथं आल्यानंतर मला काही गावातील व्यक्तीनुसार श्री सोनटक्के श्रीनिवास ना, श्री श्रीनिवास सोनटक्के यांचा पत्ता लागला की हे किडनीसाठी चांगले डॉक्टर आहे, म्हणून मी तिथं अवश्य भेट देऊन का असं मग गावातल्या रहिवाशांनी सांगितले आणि मी तिथं त्यांच्या भेटीसाठी प्रत्यक्षात 2 दिवसांना गेलो. त्याच्यानंतर त्यांनीसुद्धा माझा त्याचा विश्वास नव्हता kidney fail आहे म्हणून त्यांनीसुद्धा माझा रिपोर्ट तपासला आणि त्याच्यासुद्धा त्यांच्या रिपोर्टनुसार युरियानुसार माझ्या दोन्ही kidney fail निघाल्या आणि त्यावर माझं फक्त हिमोग्लोबिन 6 ग्रॅम होतं आणि माझ्या किडन्या पूर्ण जाऊन द्या, म्हणजे दोन्ही खराब होऊ द्या. आणि त्यांच्यानंतर त्यांच्या सल्ल्यानुसार मी दोन्ही किडन्या जाऊन द्या, त्यांच्यानंतर मी त्या सल्ल्यानुसार मी त्याच्या गोळ्या घेतल्या आणि त्याच्या त्या जे पद सांगितले त्या पद पूर्ण मी ते पूर्ण तंतोतंत पाळल्या आणि त्याच्यानुसार मी आपलं त्या गोळ्या ज्या टाईमनुसार घेतल्या आणि त्याचं आता प्रत्यक्ष डबल प्रत्यक्षात आज डबल 4 तारखेनंतर आज प्रत्येक 30 तारखेला 25 गोळ्या होत्या. त्यांच्यानंतर मला पूर्ण आज आराम आहे. आज डबल रिपोर्ट मी तपासला, त्याच्यामध्ये पूर्ण फरक पडून किडन्या नॉर्मल झाल्या आणि आपलं हिमोग्लोबिन हे सुद्धा 9 ग्रॅमवर आलं.